वाजून पंधरा मिनिटं झाली आहेत. श्रोते हो, आता ऐका ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केरळच्या वायनाड इथं तीस जुलै रोजी दरड कोसळून झालेल्या दुर्घटनाग्रस्त प्रदेशाला भेट देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज केरळ दौऱ्यावर गेले आहेत. या दौऱ्यात पंतप्रधानांनी आपदग्रस्त प्रदेशाचं हवाई सर्वेक्षण केलं, तसंच बचाव आणि मदत कार्याची माहिती घेतली. केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यावेळी पंतप्रधानांसोबत होते. सरकार आणत असलेल्या बँकिंग नियमन सुधारणांची दीर्घकालापासून गरज होती, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय. त्या आज रिझर्व्ह बँकेच्या मध्यवर्ती संचालक मंडळाशी संवाद साधताना बोलत होत्या. यावेळी प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी तसंच उपस्थित उद्योजकांनी अर्थव्यवस्थेबाबत प्रश्न विचारले. भारताच्या परकीय चलनसाठ्यानं ऐतिहासिक उंची गाठली असल्याची माहिती दास यांनी यावेळी दिली. नागपुरातील अंबाझरी भागात प्रस्तावित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभवनासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेत झालेल्या नियोजन समितीच्या बैठकीत मंजुरी प्रदान केल्यानंतर त्याच्या प्रशासकीय मान्यतेचा आदेश जारी करण्यात आलाय. यासाठी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ यांच्याकडून ना हरकत प्रमाणपत्र प्राप्त करून सार्वजनिक बांधकाम विभाग हे काम करणार आहे. या भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भवन उभारण्यात यावं अशी मागणी आंबेडकरी समुदायातर्फे करण्यात आली होती. काल या संदर्भात प्रशासकीय मंजुरीचा आदेश जारी करण्यात आला आहे आणि आता शासन हे बांधकाम करेल. आज जागतिक सिंह दिवस साजरा करण्यात येत आहे. सिंहांच्या संरक्षणाबाबत जनमानसात जागरूकता वाढवणं हा यामागचा उद्देश आहे. जागतिक स्तरावर सिंहांचं कमी होणारं प्रमाण पाहता त्यांच्या संरक्षणासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज हा दिवस अधोरेखित करतो. महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारत निवडणूक आयोगानं यावर्षीच्या दुसऱ्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाची घोषणा केली आहे. या कार्यक्रमाअंतर्गत पात्र नवमतदारांच्या नोंदणीसह विद्यमान मतदारांना सहा ते वीस ऑगस्ट या कालावधीत मतदार यादीतल्या आपल्या तपशिलांमध्ये बदल, दुरुस्त्या, अद्ययावतीकरण करता येणार आहे. तरी सर्व मतदारांनी मतदार यादीत आपलं नाव तपासून घ्यावं आणि आपला मोबाईल क्रमांक मतदान ओळखपत्राला जोडून घ्यावा, असं आवाहन निवडणूक आयोगानं प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलंय. पंढरपूरवरून परतलेली श्री संत गजानन महाराजांची पालखी आज बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव शहरामध्ये दाखल झाल्यानंतर शेकडो वारकऱ्यांच्या समवेत खामगाव शहरातील विविध मार्गावरून पालखी मार्गस्थ झाली. आज संध्याकाळी खामगाव शहरामध्ये पालखीचा मुक्काम असून उद्या सकाळी पहाटे चार वाजता खामगाववरून शेगावकडे जाण्यासाठी वारकरी पालखीचा मार्गस्थ होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.